बेस्ट. हॅलो जी, गुड मॉर्निंग. कसे आहात? तर आज आमच्याकडे खूप पाणी पडायला लागलं आहे. तुम्हाला माझा चेहरा दिसत असेल का नाही माहिती नाही. आताच उठून बाबा गेलाय, मासे जाली टाकलेत तर बंधाऱ्यात, तर मी चाललो आणायला त्याला. बहुत जास्त पाणी पडायला लागला तर पहिले आता बंधाऱ्यात चाललो हूँ, जाऊन पाहू.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
Finally मित्रांनो, आम्ही इथे येऊन वाट पाहत आहोत. कदाचित जास्त पूर आला असेल तर जाली नेली असतील वाहवत, नाही तर दाबले असतील. तेव्हा त्याला टाईम झाला आहे. 5 वाजता उठून गेला आहे असं आई बोलत होती. मासे लागले असतील का काय माहिती नाही, पण पाठवलाय खरी. आता आल्यानंतर पाहू, तुम्हाला पण दाखवतो. पाहत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. भाईसाहेब, आम्हाला इथं वाट पाहून पाहून कंटाळा आला. आता आम्ही चाललो खाली गपसत गपसत बंधाऱ्यात डायरेक्ट. बरीच लोकां येऊन गेली घरा. बाबा आमचा कुठं फसलाय का माहीत. इतकं जाली फसली असतील, नाही तर एक तर मासं जास्ती लागलो असतील. तर चला मित्रांनो, आपण बंधाऱ्यात जाऊ तुमच्यासोबतच. बिमारले आता ह्यो प्रयत्न करता इकडे उडायचा. हां हां हां, लवकर लवकर, ऑल the best. देखो भाई साहब, बंधारा तर भरला थोडासा. 2-3 दिवस अजून पाणी पडला ना तर फुल होईल फुल. तुम्हाला मी एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो. हा बघा मित्रांनो, तापा बनवलेला आहे बाटल्यापासून, जुगाडू तापा. 1 2 3 4 3 ना 3 6 7 7 सर. दूर दूर तक कोई नहीं है, दूर दूर तक कोण नाही, दूर दूर तक. बाळोशी उडायला लागले, बाळोशी. तुमचा बाबा कुठं भासला तर भेटला का ठीक. ये देखो गाइस, ये क्या बनाया है लोगों ने. हा असा आग विझू नये म्हणून, आग विझली नाही पाहिजे त्यासाठी त्या बनवला आहे झोपडा. अतिश आम्ही इथंच वसतो होतो मित्रांनो. हा बंधारा आहे आणि आमचा बाबा हळूहळू येत आहे. काय हो बरं, ये रो हमार बाबू भासो गया था.
आता पूर लागेल.
बरीचशी लोकांसंगत सांग मासत नाही सांगायला लागे. एक तरी लागला का नाही तू पारदोषी आलो.
वावरेन कष्ट फार.
वापरलेल्या बालसी सांगा लागत. मी रिकामा आहे. एक कालसा
कालच लागली हा काढाय.
आता
आता पूर आला हा पडला.
आता लागायला लागली. गावात पडलो होतो. नाही काय
मग
<laughs>
आतीशी टाकून पाहू.
टाक ना.
पाटान तुमचं तिकडे लागला ना सांडला ना.
हा बा लागलाय.
मग कालच.
टाक ना. कोणचा पाच अंगल आहे?
हम्म
टाक.
लागेल लगेच.
आता पाणी येईल तर येईल, पूर येईल गेला पूर. काढेल मी असं मला वाटतं चालू नाही झालं.
मोठ्या पडून पडेल कमराचा आहे.
चालेल.
वाट खराब.
तर मित्रांनो रात्री तर मासे लागलेले नव्हते. रात्री जाली टाकलेली तर आता परत टाकला इथं झाला. पाहू थोड्या वेळानंतर काय रिझल्ट येतो तो. पाणी लागला परत. पाणी सुधी सुधी पडे ना, सुधी सुधी एक ते पूर आला तर पटकन आपल्याला काढायला लागेल त्याला, नाहीतर झाला आपला बाराच्या भावात. गाईस देखो देखो लागलाय संग टाकला तर तसं लागलाय मोठाले काय तो. आमचा बाबा गेलाय आता पाहायला लागला तर गोठा लागेल याचा. भाई साहब एक लागला, एक टाकला ना थोडाच वेळ लगेच बाबा गेला आहे तिकडे. त्या काळा म्हणजे तुम्हाला दिसायचा नाही आता.
यो नांगा मासा याला कालोसा सांगत. पिशवीला पडला होता. ए पिशवीत ठेव मोठे.
जमा करायला.
बिशून एक लागला घालवला होता त्राक नाही तर.
हे येलं ना
जाऊ काय मी? मला यो चार्जिंग लावायचं. हो मी इशी लागेल हो.
दोन
यो पिशवी घेऊन जाऊ काय? हं? या बरा पडेल असा मला. हं? नाही तर बिसरा देत असतो, बिसरा देसा. तर आपण चाललो घरी. एक एक लागायला लागले.
यो यो.
त्याचं काम दोन हात तंगाचा नाही आम्हाला पेरिसच्या लेवलट लागले. हे ह्याचे देखो दोस्त, आता आपले चाललो घरी. की आता आपले आता जाला घेऊन घरी चाललो हो.